नमस्कार, मी कविता Cooking Chirps and Moreमध्ये आपले खूप स्वागत करीत आहे. आज मी आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्यासाठी पौष्टिक असे लाडू बनवणार आहेत. यासाठी मी 50 ग्रॅम भोपळ्याच्या बिया, 50 ग्रॅम पिस्ता, 10-12 अंजीर घेतले आहेत बारीक कापून, मनुके घेतले आहेत 50 ग्रॅम, 150 ग्रॅम काजू, 150 ग्रॅम बदाम. बदाम हे आपल्या स्मरणशक्तीसाठी खूप चांगले असतात. अक्रोड घेतले आहेत. अक्रोड ही आपल्या मेंदूसाठी खूप छान काम करतात, मेंदूच्या आरोग्यासाठी. 2 चमचे खसखस, डिंक घेतला आहे 50 ग्रॅम, 350 ग्राम मी खजूर घेतले आहेत बिया काढून, 100 ग्रॅम सुकं खोबरं आणि तूप. हे सर्व साहित्य वापरून मी छान असे पौष्टिक लाडू बनवणार आहेत. थंडीच्या दिवसात एक लाडू आणि एक कपभर दूध पिलं तरी आपलं पोट भरल्यासारखं आणि आपल्या पूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं हे. अंगात थोडी ऊब राहते. मुलं आपली जर अशीच शाळेत किंवा कॉलेजला जात असतील तर त्यांना असा एक लाडू सकाळी सकाळी खायला दिला आणि दूध प्यायला दिलं तरी त्यांना खूप एनर्जी राहते अंगामध्ये. यामुळे इथे मी खजूरच्या बिया सर्व काढून घेतल्या आहे. हे ओले खजूर असल्यामुळे याच्या बिया पटापट निघाल्या जातात. आता मी सर्व जे अक्रोड वगैरे सर्व घेतले आहे, ड्रायफ्रूट्स ते असे व्हेजिटेबल कटरमध्ये कापून घेतले आहे. तुम्ही मिक्सरलाही थोडे जाडसर बारीक करून घ्या. तर मी तूप घेतलं. तूप गरम झाल्यानंतर डिंक आहे तो असा तळून घ्यायचा. हे पहा, लगेच असा तो फुलायला लागला आहे छान. तुम्ही थोडा बारीक करून घेतला तरी चालेल, पण हा मिक्सरला नंतर बारीक करायचा नाही, आधी केला तर चालतो. नंतर बारीक करून घेतला मिक्सरला तळल्यानंतर तर त्याचं खूप चिकट आणि याचं पाणी होतं, थोडं चिटकून बसतो सर्व. यामुळे आधीच थोडा बारीक करून असा पॅनमध्ये घी टाकून व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत, त्याही थोड्या भाजून घ्यायच्या तुपामध्ये.
नंतर मी सुकं खोबरं, याला जास्त वेळ लागत नाही आणि हे आपल्याला सर्व मीडियम गॅसवर भाजायचं आहे. गॅस मोठा अजिबात करायचा नाही, नाहीतर सर्व आपलं पटापट जळून जाईल, करपून जाईल सर्व असं. आणि यामध्ये मी खसखसही घातली आहे, कारण खसखस फक्त टाकली तर ती खूप अशी उडते, तडतडते, त्यामुळे मी खोबऱ्याबरोबर ती खमंग छान भाजून घेते. हे पहा कसं आपलं खोबरं छान भाजल्या गेलं आहे. तर यामध्ये मी सर्व ड्रायफ्रूट्स जे बारीक करून घेतले आहे ते घालते. थोडं तूप घातलं आहे आधी, एक चमचाभर तूप घेतलं आणि यामध्ये ड्रायफ्रूट्स मध्यम आचेवर आपल्याला परतून घ्यायचेत, व्यवस्थित भाजून घ्यायचेत. हे पहा व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. आता हे सर्व व्यवस्थित भाजले गेले आहे, हे आपण काढून घेऊया. यानंतर आपल्याला पॅनमध्ये पुन्हा थोडं तूप घालून घ्यायचं. त्यामध्ये मी मनुके घातले आहेत. मी काळी मनुके घेतले आहेत, तुम्ही ब्राऊनवाले सुद्धा घेऊ शकता. तेही असे भाजून घ्यायचे. यानंतर पुन्हा तूप, थोडंसं तूप घालायचं, म्हणजे अर्धा चमचाभर. आणि यामध्ये अंजीर आहेत ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. सर्व आपल्याला हे मंद गॅसवरच भाजायचं आहे, मंद ते मीडियमवर, फास्ट अजिबात करायची नाही गॅस. हे सर्व भाजले असल्यामुळे आपला लाडू भरपूर दिवस टिकतो. आता पुन्हा थोडं तूप घालून यावरती मी खजूर घालून घेतले आहे. हे खजूर लगेच 1 ते 2 मिनिटांमध्ये नरम होतात, एकदम एकसारखा त्याचा गोळा व्हायला लागतो. असा छान असा गोळा झाल्यानंतर हे पहा किती मस्त लगेच 1 मिनिटामध्ये असं व्हायला लागतं. 2-3 मिनटं आपण त्याला असं व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचं.
हे लाडू खाल्ल्यामुळे आपले सांधेदुखी वगैरे, कंबरदुखी यामध्ये खूप आपल्याला फायदा होतो. आता इथे मी डिंक ग्लासाने किंवा तांब्याने कशानेही तुम्ही खलबत्त्याने असा बारीक करून घ्यायचा. डिंक तर आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतो. इथे मी सर्व मिक्स करून घेतलं आता डिंक, सर्व ड्रायफ्रूट्स वगैरे. यामध्ये गूळ, साखर वगैरे काही ॲड करायची नाही आपल्याला. यामध्येच हे लाडू छान बांधले जातात आणि एकदम गरम गरम ही बांधायचे नाहीत लाडू. थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलं, आपल्याला हाताने बनवता येईल एवढे शक्य असेल तेव्हा हे लाडू असे बनवून वळून घ्यायचे. सर्व आधी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हाताला तूप लावा किंवा न लावताही लाडू आपल्या हाताला चिटकत नाही, व्यवस्थित बांधला जातो. हे पहा किती छान लाडू आपला व्यवस्थित बांधला गेला आहे. या आकाराचे माझे एवढ्या साहित्यामध्ये 35 लाडू बरोबर तयार झाले आहेत. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर याच्या दुप्पट सर्व प्रमाण घ्या. असे लाडू बनवून आपण महिनाभर व्यवस्थित खाऊ शकतो. थंडीच्या दिवसात तर हे लाडू खाल्लेच पाहिजेत. हे लाडू आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. असे ड्रायफ्रूट्स खायला मुलं कंटाळा करतात आणि आपण खायचंही विसरतो, तर घ्यायचेही विसरले जातात घरात असूनसुद्धा. असे लाडू केले की सर्व आवडीने खातात आणि खूप छान टेस्टी लागतो हा लाडू. डिंक खूप मस्त लागतो खाताना, करकर थोडा लागला आपल्या दाताखाली तर खूप छान लागतो. हे पहा सर्व लाडू माझे बनवून तयार आहेत. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब.